नमस्कार प्रहार क्रांती न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे दौंड तालुक्यातील पाटस येथे दिनांक तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी अल्पवयीन बालिकेवर अत्याचार करण्याच्या घटनेसंदर्भात यवत पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झाला आहे त्या अनुषंगाने यवत पोलीस स्टेशनने तत्परतेने कारवाई करत सदर गुन्ह्यातील आरोपीला अटक केलेली आहे या संदर्भात सोशल मीडियावर फिरत असलेल्या काही चुकीच्या संदेशामुळे समाजात गैरसमज पसरू नये याकरिता सर्वांना आवाहन करण्यात आलेलं आहे की कोणीही या घटनेला सामाजिक किंवा धार्मिक तेड निर्माण होईल असं कोणत्याही प्रकारचं सोशल मीडियावर स मेसेज व्हायरल करू नये अन्यथा त्यांच्यावर कारवाई केली जाईल असं आवाहन यवत पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री नारायण देशमुख यांनी केले आहे तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी हो यवत पोलीस ठाणे येथे यवत पोलीस ठाणे हद्दीत एका अल्कोय पालिकेवर विनयभंग करून अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे त्या अनुषंगाने कायदेशीर प्रक्रिया चालू आहे आरोपी यास असं काही ताब्यात घेरत येऊन त्याला त्याची अटकेची प्रक्रिया चालू आहे नंतर त्यानंतर न्यायालयीन करून पुढील तपास करण्यात येत आहे सदर पुन्हा त्या अनुषंगाने किंवा समाजात कोणती धार्मिक तेढ जातीय तेढ किंवा विसंवाद निर्माण होऊ नये यासाठी सोशल मीडियाचा वापर सर्व समाजातील लोकांनी जपून करावा कुणाचाही संतोष निर्माण अशा प्रकारचे स्टेटस सोशल मीडियावर ठेवू नये किंवा जे ग्रुप्स आहेत त्या ग्रुपमध्ये काही मेसेज संदर्भात सर्व ग्रुप कॅमिंनी काळजी घ्यावी सर्व ग्रुपमधील सदस्यांना निवेदन करावं किंवा सूचना कराव्यात जेणेकरून कुठलाही आक्षेपार्ह मेसेज आपल्या ग्रुपमधून व्हायरल होणार नाही आणि त्यातून सामाजिक शांतता बंद होणार नाही त्यासाठी ग्रुपमध्ये मुली पार्क असं सेटिंग लावून घ्यावं त्याचबरोबर स कुठलाही आक्षेपार्ह मेसेज सोशल मीडियावर व्हायरल होणार नाही याची दक्षता घ्यावी सामाजिक शांतता बाधित होणार नाही यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं पोलीस विभागाकडून आव्हान आहे क्रांती न्यूजसाठी कॅमेरामॅन संजय पवार यांच्यासह मी मिलिंद शेंडगे पाटस